कुठले तुम्ही?
1220 रुपये कांदे गेले, भिंगी कांदे.
भिंगीबोर कोण का? कुठले तुम्ही?
पाहुणे देऊ राहिले का?
1370 का? कुठले तुम्ही? कुठले?
इकडे घ्या ना आमच्याकडं.
लासूरचे शेतकरी आहे.
ते जेवढं खर्च तेवढं सुद्धा वसूल नाही होणार. शेतकरी आत्महत्या करायच्या टायमाला आमची शेतकरी.
असं झालं.
1245.
1245. कुठले तुम्ही?
वानवी.
बाबुळगावचे शेतकरी आहे. 1300 रुपये गेलेला आहे.
1385.
1385 का? कुठले शेतकरी तुम्ही? काटेपिंपळ.
आज आपण आलेलो आहे LasurStation Market कांदा.
काय गेला हो 1050.
1050. कुठले तुम्ही?
आणि गाड्याची लाईनी बघून घ्या, सगळे 3-4 लाईनी आहे आज. चला तो मित्रांनो, आज आपण आलेलो आहे LasurStation Market कांदा. चला आजचे बाजार भाव बघून घेऊ. हे बघा आवक किती आलेली बघून घ्या सगळं मित्रांनो. <clears throat> आवक बघून घ्या. हे ट्रॅक्टर गाड्यांच्या लाईनी आहे जवळपास. पलीकडे साईडना पण 3-4 लाईनी आहे. <clears throat> बघून घ्या. हे ट्रॅक्टर गाड्या आता निलाव व्हायची वेळ झालेली आहे. बघा ट्रॅक्टरचे लाईनी, गाड्याची लाईनी बघून घ्या सगळे. 3-4 लाईनी आहे आज. <clears throat> हे बघून घ्या सगळे मित्रमंडळी.
बाबुळगावचे शेतकरी आहे. 1300 रुपये गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, कांद्याची क्वालिटी 1300 रुपये. कोणतं बियाणं होतो? पंचगंगा रॉयल पिंक का? पंचगंगा रॉयल पिंकचं बियाणं आहे. बघून घ्या मित्रांनो. काय भाव गेले हो? 1135. कुठले तुम्ही? लासूर स्टेशनचे शेतकरी. 1135 कांदा गेलेला. बघून घ्या मित्रांनो, 1135 रुपये. काय भाव गेले हो हे? 1245. कुठले तुम्ही?
वानवी.
पानवीचे शेतकरी आहे. 1245 कांदा गेलेला. बघून घ्या मित्रांनो, क्वालिटी 1245. काय भाव गेले हो तुमचे? 1180. कुठले तुम्ही? शिरस सायगाव का? शिरस सायगाव शेतकरी 1180 गेलेला कांदा. बघून घ्या मित्रांनो, 1180 रुपये. काय भाव गेले हो तुमचे? हा, 1000 का? 1000 गेलेला कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो, क्वालिटी कांद्याची 1000 रुपये.
KandaMarket
काय भाव गेला हो?
1050 काय गेला हो 1050.
1050. कुठले तुम्ही?
थोडा.
परसुडे शेतकरी. 1050 रुपये कांदा गेलेला आहे, बघून घ्या.
काय उपयोग नाही ते मला आणून आज पुढच्या वर्षी बसून कांदे लावणंच बंद करायचं आपल्याला.
काय प्रॉफिट कमी होऊ राहिला का?
काय ते काय प्रॉफिट राहते, जेवढं खर्च तेवढं सुद्धा वसूल नाही ना. शेतकरी आत्महत्या करायच्या टायमाला आणून शेतकऱ्याचा.
असं झालं बा, अवघड झालं बा.
मग काय भाव वाढला तर यंदा जर वाढला तर नाही तर पुढच्या वर्षी कांदेच नाही लावायचे.
किती केलते कांदे? कांदे किती केलते?
कांदे गंज 1500 क्विंटल होते.
अजून किती?
अजून काय 11-12 क्विंटल आहे, सुरुवात केली आता.
काही खराब झाले असं नाही ना? खराब बी झाले असं काही.
हा थोडे खराब होऊ राहिले, काही बरे. कुठले तुम्ही?
बरं बरं.
बरं थोडे.
परसुडे शेतकरी ते. काय भाव गेला हा?
1011.
1011 का? कुठले तुम्ही?
शिवराई.
शिवरायचे शेतकरी. 1011 रुपये कांदा गेलेला, बघून घ्या मित्रांनो, 1011 रुपये. काय भाव गेले हो हे? हो दादा, दादा काय भाव गेले? काय भाव गेले हो हे? 1294 का? कुठले तुम्ही? शिवरायचे शेतकरी. 1294 रुपये गेला का कांदा? बघून घ्या मित्रांनो, 1294 रुपये. समाधानी आहे का? बर. हे काय भाव गेले हो डागी? डागी काय भाव गेले?
645.
645 कांदा गेलेला, बघून घ्या. डागी कांदा आहे मित्रांनो, 645 रुपये.
बर.
गोल्टी कोणाची हो? कोण आहे गोल्टीचे मालक? काय भाव गेला? 670 का? कुठले तुम्ही? कुठले?
इकडे घ्या ना आमच्याकडं.
लासूरचे शेतकरी आहे. 670 रुपये गेलेली गोल्टी बघून घ्या मित्रांनो. काय भाव गेले हो हे? हे काय भाव गेले? हे 1335 का?
1305.
कुठले तुम्ही?
अरे हे इथे ते आमची नाही ते.
कोणाचे?
कुठं आहे ते कांदे? युट्यूब वर टाकू लागले काय?
हा, काय भाव गेले?
पैसा 1335.
कुठले तुम्ही? बायगावचे शेतकरी.
बायगाव.
हे 1335 रुपये गेलेला कांदा मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 1335 रुपये.
लवकर या पटापट या मार्केटमध्ये.
काय भाव गेला हा?
सांगा ना.
1335 का?
25.
1325. कुठले तुम्ही?
काही नाही, छोटा
कोणत्या गावचे? 1335 गेलेला मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 1335.
आपल्याला माल.
हा काय भाव गेला हो?
11.5.
तुम्ही का? 1150 का? कुठले तुम्ही? शिवरचे शेतकरी आहे. 1150 रुपये कांदा गेला, बघून घ्या मित्रांनो, कांद्याची क्वालिटी, 1150 रुपये.
काय भाव गेले हो हे? अहो, काय भाव गेले काका हे?
पाहुणे हो, पाहुणे चेन घ्या तेवढी.
हे काय भाव गेले कांदे?
1200.
1200 रुपये गेलेले कांदे बघून घ्या मित्रांनो.
1300 हो.
1300 का? 1351 का? कुठले तुम्ही?
तो पाहुणे देऊ राहिले का?
1351 गेलेला आहे मित्रांनो कांदा बघून घ्या, 1351. काय भाव गेले हो हे? तुमचे हे 1310. कुठले तुम्ही? वसू सायगाव शेतकरी आहे. 1310 गेलेला कांदा बघून घ्या मित्रांनो, 1310 रुपये. हे काय भाव गेले हो? 1300 का? बर, 1300 रुपये गेलेला कांदा बघून घ्या मित्रांनो, 1300 रुपये. हे काय भाव गेले हो?
1190.
1109. तुमचा आहे का? कुठले तुम्ही? सागरचे शेतकरी आहे. 1190 रुपये गेलेला कांदा बघून घ्या मित्रांनो, 1190 रुपये.
1191. आमचा काय भाव गेला?
तुमचा आहे का? काय भाव गेला वा?
1200.
1200. कुठले तुम्ही?
1220 रुपये कांदे गेले, भेंडी कांदे.
भिंगी बोरसरचे कांदे पाहुण्याचे 1200.
पावती घ्या, पावती घ्या, पावती मारा, पटकन मारा, टाइम नाही.
हा, हे पाहिजे 1220 रुपये बघून घ्या.
कांदे मारा.
पवार गाव तुम्ही?
गायवट करा.
गायवट, गायवटचे. हे काय भाव गेले हो? काय भाव गेले कांदे?
1390.
1390. कुठले तुम्ही?
शहापूर.
शहापूरचे कांदे 1390 गेलेले मित्रांनो बघून घ्या, 1390 रुपये. काय भाव गेले हो हे? कोण आहे? काय भाव गेले हो कांदे? इथं कोण आहे हो?
तो सुपारी बारीक
काय भाव गेले?
85, 1385.
1385 का? कुठले शेतकरी तुम्ही? काटेपिंपळगाव शेतकरी आहे. 1385 गेलेला आहे कांदा बघून घ्या मित्रांनो, कांद्याची क्वालिटी.
युट्यूबला दररोज टाके.
दररोज आपलं आलं shetkari raja बघा तुम्ही, दररोज डायरेक्ट दररोज आहे, दररोज.
काय पाहतो ना.
तुम्ही काय आडनाव तुमचं काटेपिंपळवाला? चव्हाण का?
सबस्क्राईब किती तुमचे?